ऐकायला यंदा तरी बंधाऱ्याचं काम होतंय का नाही काय माहित.
उद्या नाही तर नाही उद्या, आपल्याला काय करायचंय?
अरे येड्या, उन्हाळ्यात डबडं घेऊन यायला लागते, कमीत कमी धुंगान धुवाय पाणी तरी होईल. आह. आपल्याला काही इज्जत बिज्जत नाही का?
तेवढं खरं आहे बघ, आपलं धुवायचं तेवढं पाटलाने मना घ्यायला पाहिजे.
कोण र? कोण आहे? कोण आहे तिकडं?
ब- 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 भूत भूत भूत
<laughs> बंधाऱ्याचं पाणी डुंगान धुवायच्या कामाचं. डुंगान धुणं एवढा एकच फायदा, प्रजा असली असली का नाही लवकरच बंधारा बांधून होईल. <laughs> बंधारा म्हणजे राजकीय मुद्दा, येड्यांचा बांबाळा rajkiy bandhara. <laughs> येड्यांचा बांबाळा rajkiy bandhara. <laughs>
गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी, गावाची तराच ही न्यारी. गाव हे लय भारी, गावाची तराच ही न्यारी. गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी. गावात झाली पाण्याची चोरी, विहिरीना लेखा नको एवढी खोली. गावात झाली पाण्याची चोरी, विहिरीना लेखा नको एवढी खोली, विहिरीना लेखा नको एवढी खोली. गावात झाली पाण्याची चोरी, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी, गाव हे लय भारी दादा, गाव हे लय भारी.
अय रम्या, लय तापलाय लागा. काळजी बिजी घे बाबा, घाबरू नको लय, काय नाही होत. एवढं कशाला हे करतो? दवाखान्यात गेला का? हा,
पाटकरी, ओ पाटकरी, इकडे या.
बोल की राजा.
अहो पाटाला पाणी कधी येणार?
येईल की परवा.
अहो पिकं बघा फार वाळून गेल्यात, महिन्याच्या महिन्याला सोडत जावा की पाणी.
अरे वरण धरणात पाणी सोडल्याशिवाय मी तरी कुठून सोडणार?
ती बी बरोबर आहे म्हणा तुमचं.
चल जातो.
बर बर, जा की, पुढे थांबायला सांगितलं तुला. सजणी ग भुललो मी, काय जादू झाली.
काय झालं? नसते बघ बेट काय काय तर तू दुसरं बघितलं असशील. तो राजा पण तिकडं निवारच गेला, नुसताच म्हणतो कुस्ती खेळणं काय करेन.
सजणी ग फुललो मी, काय जादू झाली.
जाऊ का आता? काळजी घे.
राजा आलो रम्याला बघून लय तापले राव.
किरण शेठ, मला वाटतंय वडाच्या झाडाखाली त्याचा उतारा द्यावा लागेल.
मी काय म्हणतोय तेवढं तू जाऊन स्वामीकडे बघ की.
स्वामीकडे? छे, तुला वाटतंय का माझ्याकडे बघून मी भूताला भेलोय?
नाही, पण तू भूत बघून सुद्धा एवढा निवांत का बसलाय?
अरे त्या रम्याला चक्कर आली रे, नाही तर कसलीच खेळणार होतो, फक्त दंड थोपटायचं बाकी राहिलं होतं.
थापा मारतेस लाका तू.
अरे खोटं वाटतंय त्या भूताच्या तर मायला उद्या बी तिथंच हागाय जातो, तिथंच बसतो, बघू दे भूत काय करतंय मला.
बघू बघू, मला इथे काम, जातो मी.
हा हा य जा की, तुला कोणी थांबवलंय?
राजा, ए राजा, कसं होतं भूत?
तुझ्यासारखंच होतं. गेलं येडं एकदाच. सजणी ग बोललो मी, काय जादू झाली.
अण्णासाहेब, गाडी चालू आहे ना वाटतं?
गाडी काहीतरी काम काढती वाटतं आता.
अण्णासाहेब, गाडीचं काम करून घ्या लवकर, नाही तर अवघड होईल. गावकरी दगड घेऊन मागे लागली ना, पळाय बी यायचं नाही.
ए गपे, सकाळ सकाळी डोकं फिरवू नकोस, चल बाजूला.
गेला.
नमस्कार पाटील.
या या अण्णासाहेब या, बसा. कोमल, कोमल चहा टाक गाण्यासाहेबासाठी.
हो आबा.
आज लवकर बोलवलं नाही, काय महत्वाचं काम वाटतं पाटील?
<laughs> अहो, महत्वाचं काम असल्याशिवाय तुम्हाला आम्ही घरी बोलवतो का अण्णासाहेब? हा, बंधाऱ्याचा निधी मंजूर झालाय, तो मार्गी लावायला बोलवलं तुम्हाला.
आता आम्ही तुमच्या शब्दाबाहेर आहे का? लाव ना, अगदी तुम्ही म्हणाल तसा मार्गी लाव.
हो अहो अधिकराव, चहा पाण्याचं बघा अण्णासाहेबांच्या.
हो.
काय
नाही म्हटलं पाटील गावात बंधारा बांधायचं म्हणतात.
बांधू द्या की मग, मी काय करू?
नाही, धुणं धुवायला येणार असशीलच की.
आमच्या घरात मस्त पाणी आहे, मी तिकडं काय येऊ?
असं आहे का? म्हणजे आमच्या घरात यायचा बेत नाही वाटतं.
म्हणजे?
आमच्या घरात पाणी नाही ना.
बरं, मी काय बोललो ते आलं का ध्यानात?
आलं, एकदम बरोबर लक्षात आलं बघा.
या चहा घ्या गरमागरम.
पण मी काय म्हणतोय, ते सरपंचाचा विषय ओके आहे ना?
हे बघा, आमचा विषय ओके आहे ना, बाकीच्या फालतू प्रश्नांची आम्हाला गरज नाही.
पाटील नाही म्हटलं आमच्याकडे पण लक्ष असू द्या, नाहीतर आम्हाला वाऱ्यावर सोडायचा.
अधिकराव, तुम्हाला वाऱ्यावर सोडून जमल का आम्हाला? बरं, आता आपल्याला जागा ठरवली पाहिजे.
चालतंय की, तुम्ही म्हणाल तेव्हा जागा बघायला जाऊ.
बरं, मी फोन करून सांगतो तुम्हाला.
चालतंय की.
पाटील, ओ पाटील,
काय रे
अहो तिकडे त्या रम्याची राजाची भांडण लागली ते, तुम्ही चला बरं लवकर.
ह्यांच्या आयला ह्यांच्या, अरे सकाळी उठल्यावर दोघं संघ संघ हागायला जाते ती, आणि दर महिन्याला पाटाला पाणी सुटलं की जनावरात भांडतात. चला बघूया काय मॅटर आहे ती. चला अण्णासाहेब, चला अधिकराव चला,
हो, तुम्ही संत्याबरोबर गाडीवर जा पुढं, मी कप ठेवून आलोच.
लवकर या, उगाच बसू नका.
हो.
पाटील जरा पाय उचला, चला लवकर.
चला चला लवकर, तू गाडी चालू कर पहिले आधी.